विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण महाराष्ट्रातील जलविद्युत प्रकल्प किंवा केंद्र पूर्णतः ट्रिकने पाहणार आहोत. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघायला विसरू नका. सर्व स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तर सुरुवात करूया. या ठिकाणी आपण सर्व ट्रिक दिलेले आहेत, सहा ट्रिक या ठिकाणी दिलेले आहेत. तर जाणून घेऊया. भंडारा अहमदचा घेऊन पप्पू जा छतावर. पहिली ट्रिक काय आहे? भंडारा अहमदचा घेऊन पप्पू जा छतावर. तर या ठिकाणी मी एक्सप्लेन करणार आहे फक्त, आणि ते तुम्ही ऐकून लक्षात ठेवायचे. लक्षात ठेवा, सर्व जलविद्युत केंद्र मी एक्सप्लेन करणार आहे, तुम्ही ऐकून ते ध्यानात ठेवायचे आणि ट्रिकचा देखील वापर परत करायचा आहे. वारंवार ऐकून तुम्ही ट्रिकचा वापर केल्यावर तुमच्या चांगल्यापैकी लक्षात राहील. ठीक आहे, आता बघा पहिली ट्रिक काय, भंडारा अहमदचा घेऊन पप्पू जा छतावर. आता भंडारा, भंडारासाठी काय, भंडारदारा, भंडारदारा जलविद्युत प्रकल्प आहे हा अहमदनगर. भंडारा जलविद्युत प्रकल्प आहे अहमदनगर जिल्ह्यामध्ये. अहमदनगर जिल्ह्याला आता नाव काय होते, अहिल्यानगर, अहिल्यादेवी होळकर नगर. आता घेऊन हा शब्द या ठिकाणी आपल्याला ड्रॉप करायचा आहे. आता बघा पप्पू, पप्पू साठी प साठी पवना, पू साठी पुणे, पवना जलविद्युत पुण्यामध्ये आहे. आता जा साठी जायकवाडी, आता छ साठी छत्रपती संभाजीनगर, छ साठी छत्रपती संभाजीनगर हा जिल्हा, जायकवाडी जलविद्युत छत्रपती संभाजीनगर. ही झाली पहिली ट्रिक. ही बघा तुमच्या चांगल्यापैकी लक्षात आली असेल. दोन नंबरची ट्रिक पाहूया. घाटात अहमदला व तिला कोल्हा दिसला. काय, घाटात अहमदला व तिला कोल्हा दिसला. आता घाटासाठी घाटघर, घाटघर जलविद्युत प्रकल्प आहे अहमदनगर या जिल्ह्यामध्ये. घाटघर जलविद्युत प्रकल्प आहे अहमदनगर या जिल्ह्यामध्ये. त्याला आता मी आता सांगितलं तुम्हाला नाव अहिल्यानगर हे नाव झालेलं आहे. ठीक आहे. व तिला, व शब्द हा ड्रॉप करायचा आहे. तिला, ती साठी तिलारी, ती साठी तिलारी, तिलारी जलविद्युत प्रकल्प कुठं आहे, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये. दिसला हा शब्द आपल्याला ड्रॉप करायचा आहे. बघा या ठिकाणी आपल्याला एक घाटघर अहमदनगर जिल्ह्यात, तिलारी कोल्हापूर जिल्ह्यात. आता तिसरी ट्रिक पाहूया या ठिकाणी. पेनचा भात गोणीत भरला. पेनचा भात, आता पेन तुम्हाला माहिती आहे रायगड जिल्ह्यामध्ये पेन आहे, जिथं गणपतीच्या मूर्ती प्रसिद्ध आहेत, पेनच्या गणपतीच्या मूर्ती प्रसिद्ध आहेत, ते पेन, हे लक्षात ठेवायचं. पेनचा भात, भात म्हणजे तांदूळ, गोणीत भरला, पेनचा भात गोणीत भरला अशी ट्रिक आहे. आता पे साठी पेंच, पेंच जलविद्युत प्रकल्प, न साठी नागपूर, पेंच जलविद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे, नागपूर. आता भात साठी भातसा, भातसा जलविद्युत प्रकल्प, त साठी ठाणे जिल्हा लक्षात ठेवायचा, ठाणे जिल्ह्यामध्ये आहे. गो साठी गोसी खुर्द, को साठी गोसीखुर्द जलविद्युत प्रकल्प आणि भ साठी भंडारा या जिल्ह्यामध्ये आहे. गोसीखुर्द प्रकल्प भ साठी भंडारा या जिल्ह्यात आहे. चार नंबरची ट्रिक पाहूया. वहिनी भिवाला खोरं द्या किंवा खो खोरे द्या असं लक्षात ठेवू शकतो. वहिनी भिवाला खोरे द्या, खोरे असतं ना टिकाव खोरं वगैरे माती वडतात ते खोरे. हा वहिनी व आता ट्रिक पाहूया. वहीसाठी वैतरणा, वैतरणा जलविद्युत प्रकल्प नाशिक, ना साठी नाशिक या जिल्ह्यात आहे. आता भिवाला, भिवाला या ठिकाणी दोन जलविद्युत प्रकल्पाची आपल्याला नावं मिळतात. भिरा अवजल प्रवाह, भिरा अवजल आणि भिवपुरी जलविद्युत, भिरा अवजल प्रवाह आणि भिवपुरी जलविद्युत प्रकल्प आणि खोपोली, खो साठी खोपोली, हे रा साठी रायगड जिल्हा, खोरा द्या. बघा भिरा अवजल प्रवाह, भिवपुरी जलविद्युत प्रकल्प आणि खोपोली जलविद्युत प्रकल्प तिन्ही कुठे आहेत? रायगड या जिल्ह्यामध्ये आहेत. महाराष्ट्रातील पहिलं जलविद्युत केंद्र कोणतं आहे? तर खोपोली हे पहिलं जलविद्युत केंद्र आहे महाराष्ट्रातील. ठीक आहे, आता पाच नंबरचं पाहूया. कोसावर राधा कोल्हापूर, कोसावर राधा काय आहे? कोल्हापूर. को साठी कोयना जलविद्युत प्रकल्प आहे सातारा या जिल्हा, सहा साठी सातारा. आता राधा, राधानगरी जलविद्युत प्रकल्प आहे कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये. राधानगरी जलविद्युत प्रकल्प कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये आहे. ठीक आहे, आता सात नंबरची बघा मस्तपैकी ट्रिक आहे एकदम. जिबड्यात ये हिना, जिबड्यात ये हिना, जिबडे असतात बघा, वडाप गाड्या असतात बघा ग्रामीण भागामध्ये, ते जीभ तस त्या प्रकारे लक्षात ठेवायचं. जीप म्हणतात पण जिबड्यात, हे ग्रामीण शब्द, जिबड्यात ये हिना असं. जी साठी जिगाव, जी साठी जिगाव जलविद्युत प्रकल्प, ब साठी बुलढाणा या जिल्ह्यामध्ये, जिगाव जलविद्युत प्रकल्प ब साठी बुलढाणा या जिल्ह्यामध्ये, ए साठी येलदरी जलविद्युत प्रकल्प, ही साठी हिंगोली या जिल्ह्यामध्ये. किती मस्त लक्षात राहते बघा, चांगल्यापैकी लक्षात येते ना बघा. जी साठी जिगाव, ब साठी बुलढाणा या जिल्ह्यात, ए साठी येलदरी जलविद्युत हिंगोली या जिल्ह्यामध्ये. तर परत एकदा आपण सर्व जलविद्युत जाणून एकदा परत घेऊया, म्हणजे तुमच्या चांगल्यापैकी लक्षात येतील. आता परत बघा, भंडारा भंडारदारा जलविद्युत प्रकल्प अहमदनगर या जिल्ह्यामध्ये आहे. भंडारा अहमदचा घेऊन पप्पू जा छतावर असे ट्रिक आहे, त्याच्यावरून आपण लक्षात ठेवतोय. भंडारदारा जलविद्युत प्रकल्प अहमदनगर या जिल्ह्यामध्ये. आता घेऊन शब्द ड्रॉप केलाय. प साठी पवना, पु साठी पुणे, इथं जा साठी जायकवाडी, छ साठी छत्रपती संभाजीनगर. आता दुसरी ट्रिक पाहूया. घाटात अहमदला व तिला कोल्हा दिसला, अशी दुसरी ट्रिक आहे. घाटघर, घाटघर आहे ते अहमदनगर जिल्ह्यामध्ये जलविद्युत आहे आणि तिलारी जे आहे ते कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जलविद्युत प्रकल्प आहे. आता पेनचा भात गोणीत भरला, पे साठी पेन जलविद्युत प्रकल्प, न साठी नागपूर, भा साठी भातसा, ट साठी ठाणे.
आता गोसी खुर्द भंडारा, भ साठी भंडारा, गोसी खुर्द जलविद्युत प्रकल्प भंडारा. वैनी भिवाला खोरा द्या किंवा खोरे द्या, वैतरणा जलविद्युत प्रकल्प नाशिक या जिल्ह्यामध्ये. आता भिवा भिरा अवजल, आता भिवासाठी आपल्याला दोन जलविद्युत मिळतात, भिरा अवजल जलविद्युत आणि भिवपुरी जलविद्युत प्रकल्प. आणि पुढे काय, खोपोली खोरा, खोरा म्हणजे खोपोली जलविद्युत. हे तिन्ही ते रायगड जिल्ह्यामध्ये आहेत. द्या शब्द आपल्याला ड्रॉप करायचे, लक्षात ठेवा, द्या शब्द आपल्याला ड्रॉप करायचे. आता पुढची ट्रिक बघूया. कोसावर राधा कोल्हापूर, कोसावर राधा कोल्हापूर, कोसाठी कोयना जलविद्युत प्रकल्प जे सातारा जिल्ह्यामध्ये आहे, राधासाठी राधानगरी जलविद्युत प्रकल्प कोल्हापूर या जिल्ह्यात आहे. आता बघा सहा नंबरच्या ट्रिकमध्ये जिबड्यात ये हिना, जी साठी जिगाव जलविद्युत प्रकल्प जे बुलढाणा जिल्ह्यामध्ये आहे आणि ए साठी येलदरी जलविद्युत प्रकल्प जे हिंगोली या जिल्ह्यामध्ये आहे. तर आज आपण महाराष्ट्रातील जलविद्युत प्रकल्प किंवा केंद्र हे पूर्ण ट्रिकद्वारे पाहिले. कसा वाटला व्हिडिओ ते तुम्ही मला कमेंटद्वारे सांगा. जर व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका, लाईक करा नक्की आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.